मराठी भाषा जे टिकवली ती संतांनी टिकवली भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते कारण भाषा ही एक जैविक अशी गोष्ट आहे जिवंत जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही म्हणून भाषा ही जैविक आहे आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या आणि आमच्या या संतांच्या मध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली हे आमचं आधुनिक पांडित्य झालं ज्या दिवशी आईने पहिली ओबी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आहे अंडा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी असं म्हणणार आमचा सावता माळी त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे फार कशाला जनाबाई मुक्ताबाई तर आपल्याला माहितीच आहेत की विठ्ठल आला आणि जनाबाई बरोबर दळायला लागला कांडायला लागला भरा ला पाणी भरायला लागला जणी बैसली नाही आला पाणी नाही आला मुद्दाम बोली भाषेत सांगते जणी बैसली नाही आला पाणी नाही सण